Audio Jungle. Audio Jungle.
शहरातून टू व्हीलर, फोर व्हीलर चोरी जाण्याची घटना आपण आजपर्यंत ऐकली असेलच, पण मूर्तिजापूर शहरात चक्क बाबाचे बुलडोजर म्हणजे JCB चोरीला गेले असून त्या चोरट्यांनी चोरी करून इतिहास रचला आहे. ही घटना आहे दिनांक 12 डिसेंबर पहाटे 3 ते 4 दरम्यानची. चोरटे JCBचा काच फोडून अंदर घुसले व JCB त्यांनी पांडे लेआउटमधून पळून नेल्याची CCTV फुटेजद्वारा समजते. सकाळी 6 वाजता JCBचे मालक हर्षल पिंपळे झोपेतून उठल्यानंतर JCB न दिसल्याने त्यांनी आपल्या ड्रायव्हरला फोन करून विचारपूस केली. ड्रायव्हर घरी असल्यामुळे त्यांना शंका झाली व त्यांनी CCTV footage check केले. संपूर्ण प्रकरण त्यांना समजल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकून गेली व त्यांनी मूर्तिजापूर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला व त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. शोधाशोध सुरू झाल्यानंतर CCTV फुटेजमध्ये कोहिनूर बारच्या कॅमेरामध्ये अंतिम वेळेस JCB घेऊन पडताना तो चोरटा दिसला. त्या चोरट्या बहादुराने JCBमधले GPS system फोडून टाकले. त्यासाठी त्याचे शोध घेणे अवघड जात आहे. पोलिसांनी सध्या आपली यंत्रणा कामाला लावली असून लवकरात लवकर त्या चोरट्याचा शोध घेण्यात येईल असे ठाणेदार अजित जाधव यांचे म्हणणे आहे.